नमस्कार मित्रांनो, आपलं जुगाड किंग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मोटरसायकलला एक आगळं वेगळं जुगाड ट्रॉली सिस्टम तयार केलेलं आहे. तर ही गाडी बजाजची डिस्कवर गाडी. तर मित्रांनो, आपण हे जुगाड स्वतःच्या दिमागाने वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य सगळं जमा करून हे जुगाड तयार केलेलं आहे मित्रांनो. तर जुगाडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत बरेचसे ट्रॉली जुगाड आपण बघितलेले असतील, पण ह्या जुगाडाप्रमाणे जुगाड आपण बघितलेलं नसेल. तर मित्रांनो, आता बघून घेऊ शकता आपण. तर हे जुगाडाचं जे काही फिटिंग आहे, ही फिटिंग कोणत्या प्रकारे केलेली बघून घ्या. या प्रकारे खालून डायरेक्ट मोटरसायकलच्या सीटावर फिटिंग केलेली. तर मित्रांनो, एकंदर याला वापरलेलं जे साहित्य, हे साहित्य आपण याला मोटरसायकलच्या मॅकव्हील वापरलेले आहे. मॅकव्हील वापरताना मित्रांनो, याच्यात आपण काळजी घेण्याचं एक कारण म्हणजे याच्यामध्ये जे एक्सल असतं, एक्सल हे 22चे एक्सल वापरलेले मित्रांनो, जेणेकरून ह्या ज्या काही दुसऱ्या गाड्या असतात त्या 19-20 रथ 22चे एक्सल वापरलेले आहे, जेणेकरून याच्यावर जास्त लोडिंगही झालं तर एक्सल तुटाचं भेव नाही. तर मित्रांनो, आपण याला मॅकव्हील वापरलेले आहे. आणि हे जे ही हातगाड्याची कमान, तर हातगाड्याची कमान ही 4 फूट होती मित्रांनो, पण आपण ही कट करून फक्त 2 फूट अशी कमान केलेली. हे बघा, आणि या प्रकारे जोडून घेतलेले आहे. पट्ट्या एकदम असे हेवी वापरलेले, तुम्ही बघून घेऊ शकता. या ठिकाणी एकदम हेवी पट्टी वापरलेली मित्रांनो. आणि हे जुगाड जमिनीपासून ते 2.5 ते 2.75 फूट असं उंच आहे. बघून घेऊ शकता किती उंचावर याला काही असं खाली दगड काही लागण्याची शक्यता नाही, कुठूनही चालू शकता. आणि डायरेक्ट मोटरसायकलवर अटॅच केलेले या ठिकाणी बघू शकता. हे असं सिस्टम मोटरसायकलला बसवलेलं आहे. तर आपण चालून बघितलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये ही गाडी चालवताना आपण दाखवणार आहे. हे बघा, ह्या प्रकारे फिटिंग केलेली.
शकापमधून घेतलेले समोरच्या आणि पाठीमागं जे कॅरियरचे असतं त्याच्यामध्ये फिट करून घेतले. या प्रकारे आपण हे जुगाड केलेलं. तर मित्रांनो, समोरच पूर्ण जुगाड तयार झाल्याच नंतर समोरील व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. आणि याच्या मागचं जरी बघायचं असलं तर आपण याच्या मागील व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे जुगाड बनवायचे असले तर तुम्ही कमेंट करा, जुगाड बनवून देऊ आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.